Ranjana की रसोईमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बनवणार आहोत ही पावट्याची भाजी, रस्सा भाजी. याचा कलर किती सुंदर आहे बघा. हे बघा, हे गावावरून आणले होते मी. याला जगदाळा म्हणतात, पावटा म्हणतात, वरणा म्हणतात. थोडासा वेगळा प्रकार आहे पावट्यातला. आणि याची भाजी खूप सुंदर होते अशी आणि पौष्टिक पण असतात. आणि ह्याचे कलर बघा, हा चॉकलेटी आहे, हा मिक्स कलर काहीतरी आहे, हा पांढरा हिरवा आहे. आणि त्यासाठी मी थोडंसं खोबरं घेतले, 2-4 लसणाच्या कुड्या घेतल्यात आणि थोडी कोथिंबीर. आणि हे सगळं मी वाटणार आहे आणि पातळ रस्सा भाजी करूया आपण. तेल घातले, त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं. बांधून टाकायचे दोन. सतत वाळलेली कडधान्ये किंवा सततच ओल्या हिरव्या भाज्या किंवा सततच डाळी असं खायचं नाही. प्रत्येक वेळी थोडे चेंजेस करायचे. हवं तर आपला एक चार्ट लिहून ठेवायचा 30 दिवसांचा. बनवण्यासारख्या अनेक गोष्टी, अनेक पदार्थ असतात. त्याच्यामध्ये मी घालणार आहे हे सेंधव मीठ, हा आमचा लाल कोल्हापुरी मसाला 2 चमचे आणि हळद. बस झालं. आता हे आपण ह्याला व्यवस्थित करून घ्यायचं. एखादा मिनिट तसंच तेलामध्ये शिजू द्यायचं ते. हे असं हे बघा, त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. हे अशीच सुकी भाजी पण करू शकता ग्रेव्हीची. तुम्हाला भातासोबत भाकरीसोबत खायची असेल तर मग ते पातळ करायची, शिजायला थोडासा वेळ लागतो. ओल्या शेंगा आहे तेवढा काही जास्त पण नाही वेळ लागत. एक 10 मिनिटात शिजून तयार. कुठलेही पदार्थ शिजवताना फुटलेले नसावेत किंवा कच्चे नसावेत, अगदी मऊ, आपल्या दोन्ही बोटाच्या चिमटीमध्ये असं दाबल्यानंतर ते मऊ होतील एवढेच असावेत. तर आपली ही भाजी एक 10 मिनिटात शिजून तयार होईल. पावट्याची भाजी तयार झालेली आहे. ही बघा, ही अशी इतकी सुंदर दिसते आणि खूप छान झालेली आहे. हे बघा, ही एवढीच अशी शिजली पाहिजेत. ही तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
भाजी तयार आहे. तुम्ही करा आणि खा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.